नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
ओरिसामधील भुवनेश्वर येथील ध्रुपद म्युझिकल फाउंडेशनच्या वतीनं दिला जाणारा ओडिसा ध्रुपदरत्न पुरस्कार येथील ज्येष्ठ तंतुवाद्य निर्माते मजीद सतारमेकर यांना प्रदान करण्यात आला. मानपत्र, शाल, श्रीफळ आणि रोख पंचवीस हजार रुपये असे पुरस्काराचं स्वरूप आहे. हा पुरस्कार पद्मश्री पंडित उमाकांत गुंदेजा, ज्येष्ठ गायिका पद्मश्री विदुषी श्यामामणी पटनाईक यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी ध्रुपद म्युझिक फाउंडेशनचे अध्यक्ष मुकुंददेव साहू उपस्थित होते. या पुरस्कारामुळे मिरजेच्या तंतुवाद्य निर्मिती क्षेत्रात बहुमानाचा तुरा खोवला गेलेला आहे. मजीद सतारमेकर हे आद्य तंतुवाद्य निर्माते फरीद साहेब यांचे पाचव्या पिढीतील वंशज आहेत. मिरज शहरचे तंतुवाद्य निर्मितीसाठी जगभर प्रसिद्ध आहे. शहरातील आद्य तंतुवाद्य निर्माते फरीद साहेब सतारमेकर यांनी या व्यवसायाची मुहूर्तमेढ रोवली. त्यानंतर दीडशे वर्षांहून अधिक काळ येथे तंतुवाद्य निर्मितीचा व्यवसाय जोमाने सुरू आहे. फरीद साहेबानंतर पीर साहेब, हुसेन साहेब, बाबासाहेब, गुलाबसाहेब यांनी ही परंपरा पुढे सुरू ठेवलेली आहे. गुलाबसाहेब यांचे पुत्र मजीद सतारमेकर यांनी आपल्या पूर्वजांनी सुरू केलेल्या तंतुवाद्य निर्मातीचा वारसा तितक्याच निष्ठेने जोपासलेला आहे. मजीद सतारमेकर हे गेली पंचेचाळीस वर्ष तंतुवाद्य निर्मिती क्षेत्रात कार्यरत आहेत. देश विदेशातील नामांकित गायक वादकांना त्यांनी दर्जेदार तंतुवाद्य पुरवलेली आहेत. मजीद सतारमेकर हे देशातील अनेक सुप्रसिद्ध संगीत महोत्सवांमध्ये तंतुवाद्यांचा पुरवठा करत आहेत. मिरजेतील संगीतरत्न अब्दुल करीम खाँ संगीत महोत्सव, श्री अंबाबाई नवरात्र संगीत महोत्सव, आबासाहेब सतारमेकर स्मृती संगीत महोत्सव यासह अन्य संगीत महोत्सवांच्या संयोजनात मजीद सतारमेकर यांचा मोठा वाटा आहे.
नमस्कार, आपण पाहताय LOKSANDESH NEWS आणि मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.